सकाळ रिलीफ फंड ला प्राचार्य डॉक्टर संजय वाघ यांची मदत. मोहिंदर सिंग काबल सिंग वरिष्ठ महाविद्यालय कल्याणचे प्राचार्य डॉक्टर संजय वाघ यांचा दि. सोळा ऑक्टोबर रोजी वाढदिवस होता. परंतु महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे आलेल्या पुरामुळे खरीपाची पिके उद्ध्वस्त झाली आहेत. पुराच्या पाण्यामुळे काही ठिकाणी शेती व जनावरे वाहून गेल्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. अशी शेतकऱ्यांची दयनीय अवस्था पाहून त्यांनी आपला वाढदिवस साजरा न करता बळीराजाचे आपल्यावरील ऋण म्हणून त्यांना आर्थिक मदत म्हणून सकाळ रिलीफ फंडला रुपये सोळा हजार सोळाचा धनादेश मोहिंदर सिंग काबल सिंग ट्रस्टचे अध्यक्ष श्री दलबीर सिंग सैनी यांच्या हस्ते सकाळ वृत्तपत्राचे प्रतिनिधी श्री सुनील पाटील यांच्याकडे सुपूर्त केला. तसेच पंजाबमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले, याकरिता देखील त्यांनी मागील महिन्यात रुपये दहा हजार एकशेची शेतक यांना आर्थिक मदत केली. प्राचार्य डॉक्टर संजय वाघ हे महाराष्ट्र राज्यशास्त्र व लोकप्रशासन परिषदेचे अध्यक्ष, खानदेश मराठा पाटील मंडळ कल्याणचे उपाध्यक्ष आहेत. या माध्यमातून ते सामाजिक कार्य करीत असतात. असे सेवाभावी प्राचार्य डॉक्टर संजय वाघ यांची आमचे प्रतिनिधी यांनी माहिती घेतली असता जिथे कमी तिथे आम्ही असे त्यांचे कार्य असते. एकंदरीत त्यांचे व्यक्तिमत्व हे समाजासाठी आदर्श आणि मार्गदर्शक आहे.